Chandrashekhar बावनकुळेंसमोर महिला कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. महिला आघाडी अध्यक्षांच्या विरोधात कार्यकर्त्यांची तक्रार आहे. भाजप प्रदेश अध्यक्षांच्या समोरच महिला कार्यकर्त्यांची हाणामारी पाहायला मिळाली. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत हा वाद मिटवलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर महिला कार्यकर्त्यांचा राडा पाहायला मिळाला. महिला आघाडी अध्यक्षांच्या विरोधात कार्यकर्त्यांची तक्रार आहे आणि भाजप प्रदेश अध्यक्षांच्या समोरच महिला कार्यकर्त्यांची हाणामारी झाली. यावेळी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी यामध्ये हस्तक्षेप केला आणि वाद मिटवल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. विशाल, नेमका काय प्रकार घडला?
पैशांचा हा वाद होता. अध्यक्ष आणि काही कार्यकर्त्यांमध्ये हा पैशाचा वाद होता आणि त्याचबरोबर अध्यक्षांची एकाधिकारशाही आहे अशा पद्धतीचा काही कार्यकर्त्यांचा आरोप होता आणि त्याचीच तक्रार करण्यासाठी ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे गेले होते. तक्रार केल्यानंतर ज्यावेळेस ते परत येत होते त्यावेळेस महिला अध्यक्ष पुढे आल्या, त्याच्यानंतर बाचाबाची झाली आणि त्यानंतर थेट हाणामारी झाली. हे हाणामारीचं प्रकरण नंतर पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं. एकमेकांविरुद्ध तक्रार सुद्धा देणार होते, मात्र भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. पक्षाचा वाद चव्हाट्यावर नको असं म्हणून त्यांनी तो वाद सोडवण्याचा तिथं प्रयत्न केला. मात्र विधानसभा निवडणुकीसाठी महत्वाची बैठक होती आणि त्या बैठकीच्या नमनालाच अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांमध्येच भाजपमध्ये वाद पाहायला मिळाला. कल्याणी,
धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर चंद्रशेखर बावनकुळेंसमोर महिला कार्यकर्त्यांनी राडा घातल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यावेळी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत वाद मिटवल्याचं देखील समोर आलं.
Zee 24 Taas.